श्री स्वामी समर्थ अन्न घ्यावे का पर अन्न घेतल्याने काय होते घेताना काय म्हणून घ्यावे म्हणजे दोष लागत नाही अन्न घ्यावे कोणाच्या घरी पर अन्न दोष कसा लागतो गानगावपुरात एक बहुश्रुत वेदज्ञ ब्राह्मण होता तो कर्ममार्गी होता परम ज्ञानी होता तो कुणाकडून दान घेत नसे कुणाच्याही घरी भोजनासाठी जात नसे तो कोणाशीही वादविवाद घालीत नसे तो चुकूनसुद्धा कधी खोटे असत्य बोलत नसे तो नेहमी पाच घरी कोरडी भिक्षा मागून पोट भरीत असे त्याची पत्नी त्याच्या अगदी उलट होती ती सदैव उद्विग्न असे पतीशी नेहमी भांडण करीत असे अन्नाची मोठी लोभी होती त्या काळी गाणगापुरात अनेक श्रीमंत लोक येत असत व सहस्त्र भोजन घालत असत गावातले असंख्य ब्राह्मण तेथे ते भोजनासाठी जात असत व त्या ब्राह्मणाच्या घरी जाऊन सहस्त्र भोजनाचे रसभरीत वर्णन करीत ते ऐकून ती स्त्री मनातल्या मनात म्हणे माझी नशीबच खोटी आहे मला स्वप्नातही असले गोडधोड खायला मिळत नाही या दरिद्री ब्राह्मणाशी लग्न करून मी मोठीच चूक केली आहे केवळ यांच्यामुळे मला भोजनाला जाता येत नाही माझी पूर्वजन्मीचे पाप म्हणूनच मला असे दारिद्र्यात दिवस काढावे लागत आहेत गावातल्या इतर बायका किती भाग्यवान त्यांना त्यांच्या पतीबरोबर भोजनाला जाता येते माझ्या पती कधीही परांना घेत नाही त्यामुळे मलाही भोजनाला जाता येत नाही माझे नशीबच फुटके दुसरे काय परमेश्वरा मी, मी काय करू असे ती नेहमी दुःख करीत असे असेच एकदा एक श्रीमंत माणसाने आपल्या पितरांच्या श्राद्धानिमित्त गाणगापुरात ब्राह्मण भोजनाचा बेत आखला त्याने गावातील अनेक दाम्पत्यांना भोजनाचे निमंत्रण दिले होते ते पाहून ती ब्राह्मण ती स्त्री आपल्या पतीला म्हणाली आज आपल्या गावात एक श्रीमंत ब्राह्मणाने पितृश्राद्धानिमित्त सुग्रास भोजन देण्यास ठरवले दे आहे आपणही त्या भोजनाला जाऊया निदानी एक दिवस तरी चांगले गोड दोड खायला मिळेल तिथे दक्षिणाही मिळणार आहे मला जिथे जाण्याची तिथे जाण्याची फार इच्छा आहे तुम्हाला यायचे नसेल तर मला तरी जाण्याची परवानगी द्यावी त्यावर तो ब्राह्मण म्हणाला परान्ना न घेण्याचे माझे व्रत आहे त्यामुळे मी मुळीच येणार नाही तुला जायचे असेल तर खुशाल जा त्याने अशी परवानगी देताच ती भोजनासाठी म्हणून त्या श्रीमंतग्रस्ताकडे गेली तिला पाहून तो ग्रस्त म्हणाला तुम्ही एकट्या कशा आलात मी दाम्पत्य भोजन घालीत आहे तुमचा पती कुठे आहे भोजनासाठी तुमच्या पतीलाही घेऊन या हे ऐकताच तिच्यापुढे मोठाच प्रश्न उभा राहिला येथे भोजनाचे निमंत्रण आहे हे दाम्पत्याला पती तर परानं घेत नाही तो येणार नाही तो आला नाही तर मला एकटीला भोजन मिळणार नाही आता काय करावे मग ती श्री गुरु नरसिंह सरस्वतीकडे गेली त्यांच्या पाया पडली ती म्हणाली स्वामी गावात दाम्पत्य भोजनाचा कार्यक्रम आहे माझा पती परा घेत नाही म्हणून तो येत नाही आपणच त्याला समजाविले तर तो माझ्याबरोबर भोजनासाठी येण्यास तयार होईल तिचे हे बोलणे ऐकून श्रीगुरूंना हसू आले मग ते तिच्या पतीला म्हणाले अरे तुझ्या पत्नीला मिष्टान्न खाण्याची तीव्र इच्छा आहे म्हणून तू तिच्याबरोबर भोजनाला जा तू तिची इच्छा पूर्ण कर कारण कुलस्त्रीचे मन कधीही खिन्न असू नये श्रीगुरुने असे सांगितले असता तो ब्राह्मण हात जोडून म्हणाला स्वामी परा न घेण्याचा माझा नियम आहे परंतु तुमची आज्ञा मला शिरसावज्ञ आहे जो आपल्या गुरुची आज्ञा मानित नाही त्याला भयंकर अशा रौर नरकात जावे लागते म्हणून मी पत्नीबरोबर भोजनाला जाईल मग श्री गुरुचा निरोप घेऊन ते दाम्पत्य भोजनासाठी गेले आज आपणास स्वादिष्ट भोजन मिळणार या विचाराने त्या ब्राह्मण स्त्रीला मोठा आनंद झाला ती दोघे पानावर बसली वाढणं सुरू झाले भोजनाला सुरुवात झाली त्यावेळी त्या ब्राह्मण त्या स्त्रीला एक विलक्षण अश्रूप दृश्य दिसले आपल्या पानातील अन्न डुकरे आणि कुत्रे खात आहेत ते दृश्य पाहून घाबरलेली ती स्त्री एकदम पानावरून उठली भोजन करीत असलेल्या इतर ब्राह्मणांना व आपल्या पतीला आपण काय पाहिले ते सांगितले मग ती आपल्या पतीसह घरी परत आली ती पत्नीला पतीला म्हणाली तुम्ही कुत्र्याने व डुकराने उष्टी केलेले अन्न खालेत असे मला दिसले मला याबद्दल क्षमा करा तुम्ही नको नको म्हणत असतानाही मी तुम्हाला भोजनाचा आग्रह केला माझेच चुकले हे ऐकून त्या ब्राह्मणाला अतिशय राग आला तो दुखाने म्हणाला माझे दुर्दैव म्हणून तुझ्याबरोबर भोजनाला आलो माझा नेम तर मोडलाच शिवाय कुत्र्याने व डुकराने तोंड लावलेले अन्न खावे लागले त्यानंतर तो ब्राह्मण पत्नीसह श्रीगुरूंच्याकडे आला दोघांनी श्रीगुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला तेव्हा गुरु हसत हसत त्या ब्राह्मण पत्नीला म्हणाले काय परा परांनाचे सुख कसे वाटले परान्न ना घेत नाही म्हणून तू सदैव आपल्या पतीला नावे ठेवत होतीस आता तुझी इच्छा पूर्ण झाली ना श्रीगुरु असे म्हणाले असता ती स्त्रीगुरूच्या पायापुढून म्हणाली स्वामी मला क्षमा करा मी खरोखर अज्ञानी आहे माझ्या हव्यासापायी माझ्या पतीचा व्रतभंग झाला मी त्यांना हट्टाने परान्नासाठी नेले मी मोठाच अपराध केला आहे मला क्षमा करा मग तो ब्राह्मण श्रीगुरूच्या पाया पडून म्हणाला या माझ्या पत्नीमुळे माझा, माझा नेम मोडला ही माझी पत्नी नाही वैरिणी आहे तिच्यामुळे माझ्या हातून नेम मोडण्याचे पाप घडले आहे आता मी काय करू त्यावर श्रीगुरू हसून म्हणाले चिंता करू नकोस तू तुझ्या पत्नीची पराण्णाची वासना पुरवली आहेस आता तिचे मन तृप्त झाले आहे आता तिचे मन तृप्त झाले ती पुन्हा कधीही परान्नाची इच्छा करणार नाही शिवाय तू तिकडे भोजनासाठी गेलास तो आमच्या आज्ञेने त्यामुळे तुला कसलाही दोष लागणार नाही आता मी तुला आणखीन एक सांगतो जर एखाद्या ब्राह्मणाला श्राद्धकर्माच्या वेळी योग्य ब्राह्मण मिळाला नाही त्याचे ब्राह्मणा अभावी कार्य अडून राहिले तर तू त्यांच्याकडे भोजनाला जावेस त्यामुळे तुझ्या हातून हातातून धर्म कार्य कडेल पण अशावेळी तू गेला नाहीस तर त्यांचा शाप तुला लागेल श्रीगुरुने असे सांगितले असता त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार घातला व कोणाकडे अन्न घ्यावे कोणाकडे भोजनास जाऊ नये असे विचारले असता गुरु म्हणाले कोणाकडे भोजनाला जावे ते प्रथम सांगतो लक्षपूर्वक तू ऐक आपले गुरु शिष्य वैदिक ब्राह्मण आपले मामा सासरे सख्खे भाऊ सज्जन मनुष्य यांच्याकडे भोजन केल्यास कोणताही दोष लागत नाही एखादा ब्राह्मण ब्राह्मणाविना अडला तर त्याच्या घरी भोजन घ्यावे त्यावेळी गायत्री मंत्र जप करावा म्हणून म्हणजे कोणताही दोष लागत नाही आता अन्न वर्ज करण्याची घरे सांगतो त्याचे सविस्तर विवेचन स्मृतीचंद्रिकेत लिहिले होते ते खूप मोठे आहे ती मी तुला सारांश रूपाने सांगतो ऐक आपल्या आई वडिलांकडून आपली सेवा करून घेणारा धनलोभी आपल्या बायको मुलांचे हाल करणारा गर्विष्ठ चित्रकार मल्ल असलेल्या ब्राह्मण विनावादक समाजाने बहिष्कृत केलेला याच याचक वृत्तीचा स्वतः स्वतःची स्तुती करणारा परनिंदा करणारा क्रोधी पत्नीने टाकलेला तामसी वृत्तीचा कंजूष दुराचारी डोंगी व्याभिचारी निपुत्रिक विधवा स्त्री स्त्रीच्या अधीन असलेला पुरुष ब्राह्मण दारू तयार करणारा आपल्या जार बरोबर राहणारी बाहेर खाली स्त्री चोर कंपळ कपटी पतिताकडून धन घेणारा सौदागर देवभक्ती न करणारा जुगारी स्नान न करता भोजन करणारा संध्याबदल न करणारा कधीही दान धर्म न करणारा आपल्या पित्रांचे श्राद्ध कर्म न करणारा दांभिकपणे जप करणारा पैसे घेऊन जप करणारा दुसऱ्यावर केलेले उपकार बोलून दाखवणारा व्याजाने पैसे देणारा विश्वासघातकी कुल परंपरा मोडणारा हिंसक खुनी आषाढभूत परान्न घेणारा पंचमहायज्ञ न करणारा घरच्या अन्नाची निंदा करणारा व परान्नाची प्रशंसा कर प्रशंसा अन्नाची निंदा करणारा परग्रही राहणारा अशा लोकांच्याकडून कधीही भोजनास जाऊ नये अशा ठिकाणी भोजनास जाऊ नये अशा ठिकाणी भोजनास गेल्यास त्या त्या, त्या यजमानाचे दोष आपल्याला लागतात म्हणून अशा यजमानांच्या घरी भोजन घेऊ नये त्याऐवजी भूमिदान स्वर्णदान गज अश्व रत्न दान, दान, दान केल्यास दोष लागत नाही परांन्न घेतल्यामुळे जसे दोष लागतात त्याप्रमाणे परस्त्री गमन केल्यास नरकवास भोगावा लागतो आमसेला परान्न घेतल्यास मांस पुण्य जाते आपल्या कन्येला पुत्र झाल्याशिवाय तिच्या घरी भोजनास जाऊ नये त्याचप्रमाणे सूर्य चंद्रग्रहणाच्या दिवशी अन्न घेऊ नये सुवेर किंवा सुतक असलेल्यांच्या घरी भोजन करू नये ब्राह्मणांनी जर आपला आचार धर्म पाळला तर त्याला कधीही दैन्य दारिद्र्य भोगावे लागत नाही सूर्य देवदेवता त्यांच्या अंकित होतात त्याला महासिद्धी प्राप्त होतात घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध होतात कारण घरातल्या लोकांची बुद्धी सुव्यवस्थित चाललेली अस चालते त्यामुळे पराना कधीही घेऊ नये लग्न न जमणे मुलं होण्यासाठी अडचणी येणे सतत पैशाची चणचण भासणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात चोरीचे खाऊन चोरी करण्याचेच मन होते बासमती तांदूळ विकणारा एक व्यापारी रोज रेल्वेने प्रवास करत असे त्याच्यातून एक दिवस त्याची स्टेशन मास्तरशी ओळख झाली पुढे त्याची गाढ मैत्रीत रूपांतर झाले स्टेशन मात मास्तरांशी मैत्री झाल्यामुळे त्याला भोगीतून चोरून काढलेली सुवासिक तांदूळ अगदी स्वस्तात चांगला मिळू लागला अस असं खूप दिवस चाललं व्यापाऱ्यांनी विचार केला की इतकं पाप होते तर थोडा दान धर्म पण व्हायला हवा एक दिवस त्याने बासमती तांदळाची खीर बनवली आणि एका साधूला आमंत्रित केले त्यानुसार साधू महाराजांनी व्यापाराच्या आमंत्रणाचा स्वीकार करून त्याच्या घरी गेल गेले पाहुणचार घेतला भोजन केले किरीचा आस्वाद घेतला दुपारची वेळ होती व्यापारी म्हणाला महाराज थोडा वेळ आराम करा ऊन कमी झाले की जा साधू महाराजांनी ते ऐकलं ते आराम करत असलेल्या बेडमध्ये लपून व्यापाराने खूप मोठ्या रकमेचा नोटाची बंडल ठेवली होती साधू साधू महाराजांनी त्या बेडवर आराम केला त्यांना नोटाची चाहूल लागली इतका बंडलापैकी दोन बंडल चु जोळीत घातले तर काय फरक पडणार आहे व्यापाऱ्याला तरी समजणार देखील नाही असा विचार करून त्यांनी तीन प चार बंडल झोळीत घातली संध्याकाळी व्यापाऱ्याला आशीर्वाद देऊन साधू महाराज निघून गेले दुसऱ्या दिवशी व्यापारी नोटा मोजायला बसल्यावर त्याच्या लक्षात आलं की पैसे कमी आहेत व्यापारी विचार करू लागला की महाराज कसे चोरी करतील व्यापाऱ्यांनी नोकराची पिटाई केली चालू केली इतक्यात साधू महाराज तिथे पोहोचले आपल्या जोळीतून नोटाचे बंडल काढून व्यापाऱ्याला देत म्हणाले नोकरांना मारू नका मी पैसे घेऊन गेलो होतो व्यापारी म्हणाला महाराज तुम्ही कसे पैसे चोरले इथे नोकराकडे चौकशी सुरू केल्यानंतर भीतीने त्यांच्यापैकी कोणीतरी तुम्हाला ते पैसे दिले असतील आणि नोकराला वाचविण्यासाठी तुम्ही असं बोलत असाल साधू महाराज म्हणाले हा दयाळूपणा नाही खरंच मी मोहापाईज पैसे चोरले होते साधू महाराज म्हणाले शेठ तुम्ही खरं सांगा काल तुम्ही खीर का नाही खीर आणि कशाची बनवली होती व्यापारी खरी खरी सर्व हकीकत त्यांना सांगितले साधू महाराज म्हणाले चोरीच्या तांदुळाची खीर खाल्ल्यामुळे माझ्या मनात पण चोरीची भावना निर्माण झाली सकाळी जेव्हा पोट मोकळे झाले तेव्हा माझी बुद्धी पुन्हा जागेवर आली आणि माझ्याकडून किती मोठी चूक झाली याची जाणीव झाली माझ्यामुळे बिचाऱ्या नोकरांना त्रास झाला असेल म्हणून तुमचे पैसे परत करायला आलो म्हणूनच जसं खाऊ अन्न तसं होईल म्हण जसं पिऊ पाणी तशी होईल वाणी जशी शुद्धी तशी बुद्धी जसे विचार तसा संसार श्री समर्थ कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद